अथर्व, तुला शोधायचा आहे जांभळा रंग. शाबास, व्हेरी गुड, छान, ठेव. हा, जिंकलाय अथर्व. सात्विक, चला, पिवळा रंग. आता उघड डोळे, डोळे उघडायचे, डोळे उघडायचे. पिवळा रंग बघ. नाही आहे तो पिवळा बाळा. थांबा, त्याला ओळखू द्या पिवळा रंग. काल माझ्या साडीचा रंग कोणता होता? हा, बघ मग. छान. हा, शोधला की नाही? कोणता रंग आहे? पिवळा. हा, ठेव. चल चल कार्तिक. कार्तिक, केशरी रंग. सूर्याला आपण दिलाय केशरी रंग. छान, व्हेरी गुड. हा, विघ्नेश. विघ्नेश, अबोली रंग. अबोली. हा, छान, अबोली. हा, त्याच्यानंतर इकडे विशाल. विशाल, ये इकडे पटकन. काळा रंग बघ, काळा. हा, छान, मस्त, व्हेरी गुड. चल प्रणव. प्रणव, चल प्रणव. हिरवा रंग, झाडाच्या पानांचा रंग हिरवा. शोधला? अरे वा, छान, मस्त. कोणता रंग आहे बाळा? हा, चला साहिल. साहिल, पिवळा रंग. पिवळा नाही बाळा, पिवळा रंग. काल माझ्या साडीचा रंग कोणता होता? हा, पिवळा तो नाही. काल, काल. हा, हे पिवळा. हा, हा कोणता आहे? पिवळा. हा, ठेव खाली. चला श्रेया. जांभळा रंग. श्रेया, चल, जांभळा रंग. श्रेया, जांभळा. छान. हा, चल जान्हवी, चल, निळा रंग, आकाशाचा रंग. छान, व्हेरी गुड, मस्त. हा, प्राप्ती. प्राप्ती, गुलाबी रंग. हा, छान.